नमस्कार फ्रेंड्स, मी स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे the Priya's lifestyle. आजचा मेनू ठरलेला आहे. आजचा मेनू आहे पावभाजी. चला तर मग पावभाजीचं साहित्य पाहूयात.
पावभाजीसाठी लागणारे साहित्य: फ्लॉवर, वाटाणा, बटाटा ह्या सर्व भाज्या मी कट करून घेतलेल्या आहेत. हा सर्व घरगुती मसाला आहे. कांदा बारीक वाटून घेतलेला आहे. टोमॅटोची पेस्ट केलेली आहे. आलं लसूण पेस्ट केलेली आहे. व आपला घरगुती मसाला आहे आणि त्याचबरोबर एव्हरेस्टचा पावभाजी मसाला वापरणार आहे.
भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता मी शिजवून घेणार आहे.
शिजवताना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची.
दहा मिनटाचा कुकर लावायचा.
सर्व भाज्या शिजत आहेत तोपर्यंत आपण कांदा टोमॅटो परतून घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये तूप टाकत आहे, कारण आपण तुपामध्येच पूर्ण पावभाजी तयार करणार आहोत. हे आपलं घरगुती तूप आहे. तुपामध्येच आपण आता पावभाजी तयार करणार आहोत. आता आपण तूप तापलेलं आहे, कांदा टाकून घेऊया. ही कांद्याची पेस्ट वाटलेली आहे. कांदा मंद असा परतून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता आता कांदा असा मस्त लाल कलर आलेला आहे. तर आपण आता टोमॅटोची प्युरी टाकूया. हे बघा किती सुंदर असं कांदा आणि टोमॅटो लाल कलर आलेला आहे. चांगलं परतलं ना कांदा टोमॅटो की खूप सुंदर कलर येतो. आता आपण त्याच्यामध्ये सर्व मसाले जे आहेत आपले ते सर्व मसाले टाकूयात. हे सर्व मसाले टाकून घेतले आहेत. पुन्हा मस्त छान परतून घेऊया.
तुम्ही जेवढे मसाले परतणार त्याच्यातून तूप बाहेर येणार, तेवढीच भाजी टेस्टी आणि क्रिस्पी यमी एकदम काय म्हणतात अशी मलाईसारखी लागणार.
आता आपण एव्हरेस्टचा पावभाजी मसाला टाकणार आहोत.
मसाला चांगला हलवून घ्यायचा. इकडे आपले दहा मिनटं झालेले आहेत. कुकर गार व्हायची आपण वाट पाहूयात. भाज्या शिजलेल्या आहेत. भाज्या आता शिजलेल्या आहेत.
हे पहा, भाज्या मस्त शिजलेल्या आहेत. दहा मिनिटावरती भाज्या ठेवलेल्या होत्या. अशा प्रकारे आपली भाजी मॅश झालेली आहे. एकदम बारीक भाजी आपण मॅश करून घ्यायची. शिजलेल्या भाज्या आपण परतून घेऊया. मसाल्यामध्ये भाजी चांगली एकत्र करून घ्यायची आणि आपल्याला आवश्यक जेवढं असेल तेवढं पाणी आपण त्याच्यामध्ये ॲड करायचं. पावभाजी आपली तयार झालेली आहे. आता वरून कोथिंबीर टाकते आणि सर्वांचं आवडतं असं बटर आपण वरून टाकणार आहोत. तिने आपली पावभाजी रेडी झालेली आहे. आजची पावभाजी आपण घरगुती पद्धतीने आणि घरगुती तुपामध्ये बनवलेली आहे. नक्की करून बघा, खूप छान लागते. धन्यवाद. पहा, तयार झाली आहे आपली अगदी रेस्टॉरंटसारखी मस्त अशी झणझणीत पावभाजी. नक्की करून पहा.